नमस्कार मित्रांनो, आपण आता आलोय बघा खाजनामध्ये आलोय आणि दुपारचे वाजल्यात आता 1:30 वाजले आणि आपण इकडे खाजनामध्ये म्हणजे समुद्रामध्ये आलोय कुर्ल्या पकडण्यासाठी. तर बघताय आता पाणी पण गेलं आहे खाली. तर इकडे आता बघूया, खूप दिवसानंतर हा ब्लॉग येणार आहे आपल्या चॅनलवर आणि कोकणातील माझ्या कोकणाला गावी आलो म्हणजे ब्लॉग असणारच. तर आपण आता इकडे आलो आहे आणि बघताय आतमध्ये आपण आता जातोय आणि किती प्रमाणात कुर्ल्या वगैरे भेटतात ते बघूया, पुढे दाखवेनच तुम्हाला आणि ब्लॉग कंटिन्यू करा शेवटपर्यंत. तर मित्रांनो इथे एक कुर्ली भेटले आहे, बिलामध्ये हात घातलेला आहे, पण ह्याने चेक केली होती आणि तिकडे तो ज्ञानदीप म्हणून काढतोय, त्याने फक्त पहिला आंगडा काढलाय.
अरे माझा मला क्रेडिट दे.
दाखव आंगडा रे,
जागा दाखव मला जागा.
आंगडा
देल देल देल.
देणार राहणारच वाटतं.
आंगडा काढलाय
एक पण नाही रे. लांब नाही ना?
हात जातोय का तुझा?
आणि ट्राय खूप आपला चालू आहे आणि बघताय पूर्ण वातावरण सगळे शांत आहे.
हा ना, हात जातोय का तुझा? पण
आता मी बिना ग्लव्सचा घालतोय.
तर आता इथे आपण खूप मेहनत केली आणि त्या मेहनतीनंतर आपल्याला एक यश भेटतं, त्याच्या हाताला लागतंय, बघूया आता.
बारकी
हे बघा, ही छोटी पहिलीच कुर्ली आपली भवानी झालेली आहे.
अजून एक असेल का वाटतं.
एक आंगडा आपण पहिला काढलेला होता तिचा आणि एक इथे बघताय
हे मादी मादी
मस्तपैकी एक छोटी काढलेली आहे मादे ही,
करणार येणार
एक मस्तपैकी आपली भवानी झालेली आहे. आता पुढे बघूया, अजून एकदा बघतोय कारण एका बिलात दोन खेकडे असण्याची शक्यता असते आपले.
थोडं असू शकते पण बिल मोठं आहे.
दिसले?
मित्रांनो इथे मस्तपैकी आता
थोडं हात नको, हात नको काढू. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
हात घाल, हात घाल मेला. उलटी फिरली तेव्हा हात घाल.
आवाज कमी.
गेली.
नाही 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 नाही, गेली गेली गेली.
मेरा ग्लव्स दे दुसरा दे.
धर धर पाहिजे.
उलटी फिरली तेव्हा हात घाल.
दाब दाब तिला.
मस्त मित्रांनो इथे कुर्ले एक मोठीच्या मोठी
दोन कसबे आला तर
आली.
कोयतीला कोयतीला ढकलते.
जाम मोठे राहणार. दोन ग्लव्स घालू काय?
घाल दोन
दोन घाल नाही तर तीन घाल.
घाल, दोन्ही घाल. हा देऊ की छोटा देऊ की त्याच्यात? दोन्ही छोटा घालतो आतमध्ये.
हात तरी जाणार ना मी
एक काम करा, अजून कोयती द्या.
जा, हात झाला.
कोयती दिसते ते कोयती उभं नाही, हीच वाटतं ती उभी केलेली.
छोटेवाले कुठे?
थांबा थांबा, नाही कोयती ठेवली आतमध्ये.
घालू नको राहण्याच्या दुसरी ते बोल. हा इथं इथंच आहे, इथंच आहे.
आई जोडी आतमध्ये गेली.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
दिसते की नाही?
हात घालतो व्हिडिओ चालू झाले.
हा दिसते दिसते.
थांब थांब.
घाल. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे,
आली आली आली.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
हे बघा मित्रांनो कुर्ली इथे दिसते तुम्हाला.
धरून ठेव,
काढ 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 काढ.
धरून ठेव, धरून ठेव,
हे बघा मस्त
हां काढ.
धरून ठेव.
मोठी साईज आहे,
आणि सावकाश हा.
सावकाश सावकाश. हे हे हे
दुसरा ग्लोव्ह घाल, दुसऱ्या हातात घाल, दुसऱ्या हातात घाल.
हां
आंबा मोठा आहे.
एक नंबर साईज आहे.
बस.
एक नंबर रे, मोठे.
हाय गे त्यामुळे राहणार
अरे फायनली
माफ कसं
कसलं आहे बघ.
एक भेटलेलं आहे खूप
दाखव दाखव.
अरे ताकद राहण्याची त्याची
वेळेनंतर.
शिवाय
मारे आम्हाला ग्लव काढशील का हातातून? काय झाडी हलवते की अजून आहे का बघ.
धू धू तिला. थांब, ती तर घे बाहेर.
ते तिला धुवून टाक. हा काय लागते?
ज्ञानू ज्ञानू पुन्हा हात टाकी, धुवून टाक.
नाही मेला.
दोन कोयत्या टाकले ना तो आतमध्ये. काय नानू?
नाही, कोयतीच वाटतं.
नानू धू तिला आणि हे कर.
कोयती काढ, दोन्ही काढ कोयती.
धू इथं नानू.
मस्तपैकी एक साईज भेटलेली आहे खूप वेळेनंतर.
एक चेक कर.
हे बोटात घातलं ना मी, कोयती काढ बाजूला उठू दे माझा.
मेला.
आहे बघ कसं.
कडक रे.
मस्त साईज आहे.
आई बघ एवढा. धू धू तिला.
धु.
काय काय हे?
अंगठा तोडतो.
थांब थांब थांब, नको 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 नको, तोडल तोडल आंगडा.
थोडीच नाही. हा ग्लब
धू
आंगडा नको तोड.
काढायचा हातात मला.
हे बॉय, हे दरम्यान फोटो काढायचा.
थांब, धू.
थांबे थांबे, तोडल ती, तोडल नानू, तोडल ती.
हा आंगडा पकड हे.
नानू नानू तोडल.
आंगडा पकड.
अशी अशीच घे ना.
नको धू धू तिला. धू अशीच घे. नको आंगडं तोडू. दरम्यान तुझ्या पिशवीत टाक.
पाण्यात पाय काढला तर
नाही काढत.
हा चिखल काढ तिच्यावरचा. हे बघ कसली साईज आहे एकदम
हां, फोटो काढतो थांब, फोटो काढतो थांब.
जुना आहे रे.
हे बघा, इथे एक आता कुर्ली काढले खूप वेळानंतर, फक्त पिशवीत टाकतोय. ओके, खूप टाईम नंतर, म्हणजे अर्धा तास तर गेला असेल आम्ही फिरून फिरून, कारण पाणी आताच थोडं जातं खाली, अजून अजून प्रॉपर गेले नाही, त्यामुळे बिलं व्यवस्थित व्यवस्थित प्रॉपर दिसत नाहीत. तर खूप वेळानंतर आम्हाला आता पुन्हा एकदा तिसरी चौथी कुर्ली भेटली आपल्याला. बघूया पुढे.
आपल्याला पाहिजे इथे.
चला तर मित्रांनो, आता आम्ही कुर्ल्या पकडून बाहेर आलो आहे आणि थोड्याफारच कुर्ल्या भेटल्या. खूप कंटाळलेलो, कारण दुपारी आलो होतो उन्हातून, त्यामुळे. आणि आता आपण घरी चाललो. इकडे आपण आता जरा आंघोळ करतो आणि घरी चाललो आहे. बघता ह्या दोन पिशव्या आहेत आपल्या, तेव्हा ओपन करू तेव्हा दाखवेन मी पूर्ण. एवढ्या आहेत, ह्याच्यात 3-4 आहेत आणि ह्याच्यात एकच आहे मोठी ह्याच्यामध्ये. तर मस्त इकडे वातावरण आहे बघता येते आणि ही सगळी पोरं आपले आंघोळ करतात. चला तर मग पुढे गेल्यानंतर कुठले दाखवतो किती पकडले ते.
chimbori.